ठाण्यात मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत बंजारा मेळावा पार पडणार. 29 सप्टेंबर 2024 रोजी ठाणे घोडबंदर रोड आरमॉलजवळील MMK हॉलमध्ये राज्याचे मुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत भव्य बंजारा मेळावा पार पडणार आहे. सेवा फाउंडेशन महाराष्ट्र आयोजित या मेळाव्यामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नवी येथे बंजारा भवनासाठी 5000 चौरस फूट एवढी जागा उपलब्ध करून दिल्याबद्दल त्यांच्या भव्य नागरी सत्कार करण्यात येणार आहे. तसेच आमदार प्रताप सरनाईक यांनी त्यांच्या मतदारसंघात बंजारा समाज भवनासाठी जागा देणार असल्यामुळे त्यांचा देखील नागरी सत्कार ठेवण्यात आला आहे. सदर मेळावा सेवा फाउंडेशनचे अध्यक्ष प्रकाश राठोड यांच्या नेतृत्वात पार पडणार असून ठाणे शहर व जिल्ह्यात बंजारा समाज बहुसंख्येने आहे. समाजाच्या विकासाच्या दृष्टिकोनाने हा मेळावा अतिशय महत्त्वाचा ठरणार आहे. कारण ठाणे शहर, लोकमान्यनगर, किसननगर, कापूरबावडी, मानपाडा, वाघबीळ, आझादनगर, ब्रह्मांड, पातलीपाडा, बाळकुम, दिवा, मुंब्रा, कळवा, मीरा भाईंदर, नवी मुंबई, भिवंडी शहर व तालुका, कल्याण डोंबिवली शहर व तालुका, अंबरनाथ, बदलापूर, टिटवाळा अशा वेगवेगळ्या भागात गोर बंजारा स्थानिक रहिवाशी म्हणून बहुसंख्येने वास्तव्यास आहे. तरी देखील मोजकेच सरकारी नोकर वर्ग वगळता उर्वरित समाज हा मोलमजुरी करून खातो. अशा समाजाची प्रगती होणे गरजेचे आहे. ठाणे जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात राहणारा बंजारा समाज फक्त मतदानासाठी मर्यादित नसून सत्तेत भागीदारी घेण्यासाठी सज्ज आहे. म्हणून काही प्रलंबित प्रश्न सुटणे महत्त्वाचे आहे. ज्या बंजारा समाजांनी महाराष्ट्राला महानायक वसंतराव नाईक आणि जलनायक सुधाकरराव नाईक यांच्या रूपाने दोन यशस्वी मुख्यमंत्री दिले आणि उभ्या महाराष्ट्राचा विकास साधला, अशा बंजारा समाजाला आगामी विधानसभा आणि स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत लोकसंख्येच्या हिशोबाने राजसत्तेचा वाटा मिळायला पाहिजे. बंजारा समाजाचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे. बंजारा नेत्यांना प्रतिनिधित्व करण्याची संधी मिळायला हवी. तसेच नव्याने सुरू करण्यात आलेल्या संत सेवालाल महाराज तांडा समृद्धी योजनेचा लाभ शहरी भागातील तांड्याला झाला पाहिजे. सरकारच्या वतीने ठाणे जिल्ह्यात शासकीय भूखंडावर बंजारा सांस्कृतिक भवन बांधण्यात यावं. आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार माजी मुख्यमंत्री महानायक वसंतरावजी नाईक साहेब यांच्या नावाने असलेल्या ठाणे रोडवरती महानायक वसंतरावजी नाईक महामार्ग अशा आशयाचा मोठा फलक लावण्यात यावा. गोर बोली बंजारा भाषेला संविधानाच्या आठव्या सूचीत समाविष्ट करण्यासाठी केंद्र सरकारकडे शिफारस करण्यात यावी. विश्व कल्याणकारी प्रार्थना करून सबंध मानवजातीला परोपकारी जीवन जगण्याचे संदेश देणारे जी भविष्यवाणी केली ती तंतोतंत खरी ठरत आहे, असे संतश्रेष्ठ सेवालाल महाराज यांच्या जयंतीनिमित्त 15 फेब्रुवारी रोजी शासकीय सुट्टी जाहीर करून सेवालाल महाराज यांचा सन्मान करण्यात यावा असे बहुउद्देश घेऊन हा मेळावा आयोजित करण्यात आला आहे. सदर मेळाव्यात प्रमुख पाहुणे म्हणून मंत्री संजय राठोड, खासदार नरेश म्हस्के, आमदार प्रताप सरनाईक, आमदार संजय केळकर, आमदार निरंजन डावखरे हे देखील उपस्थित असणार आहेत. विशेष उपस्थिती म्हणून धर्मगुरू महंत जितेंद्र महाराज, बंजारा नेते किसनभाऊ राठोड, शंकरशेठ पवार, विलासभाऊ राठोड, अध्यक्ष राष्ट्रीय बंजारा परिषद, महासचिव पंडितभाऊ राठोड यांच्यासह हजारो समाज बांधव उपस्थित असणार आहेत, अशी माहिती संयोजक श्री अनिल राठोड यांनी दिली.
मॅडम, ठाण्यामध्ये बहुसंख्येने बंजारा समाज वास्तव्य करतोय. ह्या बंजारा समाजाच्या काही समस्या आहेत. ह्या समस्याचा निराकरण माननीय मुख्यमंत्री यांच्याकडून व्हावा. आणि दुसरी गोष्ट आहे, माननीय मुख्यमंत्र्यांनी नवी मुंबई बेलापूर येथे बंजारा समाज भवनासाठी 5000 स्क्वेअर फूटची जागा उपलब्ध करून दिलेली आहे. त्यानिमित्त आम्ही मुख्यमंत्र्यांचा नागरी सत्कार आणि प्रताप सरनाईक जे आमदार आहेत त्यांच्या मतदारसंघामध्ये त्यांनी आम्हाला समाज भवनासाठी जागा देणार आहेत आणि त्याच्यामध्ये ते घोषणा देखील करणार आहेत. त्यांचाही नागरी सत्कार आहे आणि या नागरी सत्कारासाठी संपूर्ण ठाणे परिसरामधील बंजारा समाज उपस्थित असणार आहे आणि हा नागरी सत्कार आणि प्लस काही मागण्या आहेत त्याकरिता हा बंजारा मेळावा आयोजित करण्यात येणार आहे. हा कार्यक्रम रविवार 29 सप्टेंबर 2024 या रोजी ठाण्यातील Ghodbunder road MMK hall, R mall जवळील MMK hall येथे दुपारी 3 ते 6चा टायमिंग आहे. यावेळेस तो मेळावा पार पडणार आहे.